मंडळी, आज आपण मुळ्याची भाजी बनवणार आहोत. तर त्याच्या भाजीसाठी एकदम सोपं साहित्य, जास्त लागत नाही. एक कढीपत्ता घेतलाय, मिरची घेतली कापलेली आणि लसूण घेतलाय आणि हा मुळा किसून घेतलाय आपण. मुगाची डाळ घेतली भिजवलेली. आता एक दीड पळी तेल टाकूया आपण याच्यात. आता हे तेल टाकून झालंय, त्याच्यात घालूया मोहरी थोडीशी. आता टाकली जिरी, टाकला लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता. तर हे किसलेला मुळा आहे, हा तिखट असतो आणि वास मारतो म्हणून आपण याला पिळून घ्यायचं, यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे याचा अजिबात वास येत नाही. आणि त्याच्यात ही मुगाची डाळ घालायची. ह्या डाळीमुळे छान लागतं. हे हळद टाकली त्याच्यात, चवीनुसार मीठ. आता ही दहा मिनिटं शिजून द्यायची. आता हे आपले दहा मिनिटं झाले, भाजी शिजून झाली. आता ही भाजी तयार झाली आपली. आता ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, नाहीतर मग वरण भातासोबत तोंडी लावायला पण छान लागते.